सॅम, तुला काय वाटतं रे, नर्स पटन का रे आपल्याला?
हम्म? पटायला काय नाही रे प्रेम्या, पटन बी पण आहे ना, पहिली ही कीड बाजूला काढावं लागल.
खीड?
गंठ्या.
हा, हे गंठ्या ना.
ह्यो काय करतो साला, तिथं जातो तो एका दोन करतो, माझ्याविषयी वेगळं सांगन, तुझ्याविषयी वेगळं सांगन, आणि मग त्या ती का ती पोरगी आपल्यापासून लांब पळायला बघती ना.
बरोबर आहे. हे गंठ्या काय करतो, आपल्या प्रत्येक कार्यात विलंबनाचं काम करतोय ना.
काय तू वैताग आणला त्यांनी, फार पिसळ आणली ते.
याचा काटा करा लागणार पाहिला याचा.
काटा म्हणजे साधा काटा नाही करायचा प्रेम आहे त्याचा, त्याला ना गावातून असं फार तडीपार झाला पाहिजे गावातून तो.
बरोबर आहे. तुझ्याकडे काही प्लॅन आहे का पण याच्यावर?
प्लॅन एक काम करू, तू चल, हे बघ इथं झोपलाय.
काय नुसतं झोपा घेतोय. अय गंठे,
हाड हाड.
अय
आईला कुत्र्याने घातलं बघ दुधात तोंड.
अय,
अरे कुत्र नाही, आम्ही इथं.
आणि इथं मोठे कुत्रे आहेत. बोला.
काय लय निवांत झोपला ना आज.
अरे मग काय काम नाही धाम नाही म्हणलं जरा सावली इथं.
काम नाही अरे माग तुझे भाला फेकन ते शिकत होता ना मग?
हा. मग ती एकदा भाला फेकता फेकता भाला मोडला, मग दिला नाच सोडून.
गंड्या, तू अशी हत्यारा बित्याराचे खेळ शिकण्यापेक्षा तू असा बिगर हत्याराचा खेळ का नाही शिकत असं काहीतरी?
हा ना.
बिगर हत्याराच खेळ असतो का?
आणि मग
मग
बरे धनुष्यबाणात धनुष्य लागतं, ती भाला फेकला भाला लागतो, गोळा फेकला गोळा लागतो, पत्ते खेळायला पत्ते लागत.
अरे बापडे, तसं नाही म्हणत मी. विषय काय असतो माहिती का बघ, भाला काय होतं, भाला फेकता फेकता तुटतो, त्याच्यानंतर धनुष्यबाण झालं ते तुटत, अशा गोष्टी तुटल्या काय होतं, आपलं प्रशिक्षण जे आहे ना ते अर्धवट राहतं मग.
मग बिगर याचा कोणता खेळ आहे?
हे बघ, कुस्ती आहे, बॉक्सिंग आहे, कराटे आहे, बरोबर आहे की नाही?
कराटेला ते बेल्ट लागतो ना, कुस्तीला लंगोटी लागती.
म्हणजे कराटे सोडून, कराटे तुझ्यासाठी नाही समजा, मग लंगोटी ती बी सोडून दे कुस्ती, पण बॉक्सिंग एक असा खेळ आहे ना की त्या खेळातून नक्कीच प्रावीण्य मिळवशील.
त्याला काहीच लागत नाही, काहीच. आपले दोन हात खंबीर.
हा, काय करायचं माहितीये का, प्रॅक्टिस बी करायची असेल ना तुला, ते वाळू भरायची अशी याच्यात
हा होय? कसं याच्यात?
गोणीत गोणीत गोणीत.
गोणीत झाडाला लटकवायची बॉक्सिंग.
हा
आणि तुला काय आलं माहितीये का, प्रशिक्षण जर पाहिजे असेल ना तर आपले बाळूभाऊ
बरोबर येते होय बॉक्सिंग.
बस का आता तुला माहितीये का, ते बॉक्सर गाडी सुद्धा ते ब्रँडिंग त्यांनी केलेलं आहे त्या बॉक्सर गाडीचं, एवढा मोठा बॉक्सर होता तो.
बास का भाई. हा मग आणि त्यातली त्यात बाळू भाऊ आहे ना भाऊ, तुला सांगतो स्कूल बॉक्सर आहे, स्कूल बॉक्सर स्कूल पासून चॅम्पियन.
हा, तुला जर प्रशिक्षण लागत असेल ना तू शपथ बाळूभाऊकडे जा, बाळूभाऊ तुला असा ट्रेन करीन ना हो.
अरे पण त्याला गुरुदक्षिणा द्यायला तीन फी बी मागितलं तर आपल्याकडं कुठं काय आहे द्यायला?
त्याला माहिती आहे ना राव, तू देणारच आहे पुढं, एखादं मेडल देऊन टाकायचं त्याला पुढं आल्यावर.
हा तुला बघ काय माहिती का, हे बघ तू मोठा बॉक्सर होशील, तुला तिथून आवड भेटतील, पैसे भेटतील, मग नंतर देऊन टाकायचे बाळू भाऊला.
हा
आणि बाळूभाऊ त्या अवॉर्डची गरज नाही. अरे तुला सांगतो, बाळूभाऊ जर अवॉर्डच कमवायचे असते ना, आता पण त्याच्या घरात आहे ना भांडे कमी एवढे अवॉर्ड झाले असते.
मग
मग
हा बरोबर आहे, झाले असते.
आणि त्या अवॉर्डचं भांडं भेटतं बघ ताटलीवानी, त्याच्यातच जेवला असता बाळू भाऊ.
हा,
जाऊ का मी बाळूभाऊकडं?
बिनधास्त तू बाळूभाऊकडे जा, बाळूभाऊ म्हणा मला आहे ना काही करून तू बॉक्सिंग शिकव.
हा.
मी काय करतो
आहे का नाही?
आलं का लक्षात? हं.
हा
आता घरी जातो पहिले, 7-8 भाकरी खातो आणि मग जातो बाळूभाऊकडं.
हा.
जम
ए
हे आपलं फटके टाकी दे राव हे.
आईला प्रेम आहे.
हा लागन का तू बघच आता फक्त.
टोला लागन का बघू, पण ऐक ना आता गंठ्याचं ठीक आहे, आता ते बाळूभाऊ मॅनेज करावं लागेल ना आपल्याला.
हा मग चल ना बाळू भाऊकडे.
चल.
बाळू भाऊ काय करताय?
काय नाही बसलोय.
लय टेन्शन मध्ये राहिले बा आवाज होऊन त्याच्याहून.
हाणारा सकाळपासून काहीच नाही, त्याच्यामुळे असं अंग गळून गेलंय, काही काम व्हायना काहीच व्हायना.
का बरं उषा दिलं नाही काय?
हे त्याच्या आईला अवघडच आहे.
उषा वहिनी ना, उषा वहिनी दोन देईन, हे नाही द्यायची.
हा
दोन देईन आईला अवघडच आहे बा बाळू भाऊ
हा
मग तुम्हाला हे पाहिजे का?
तुमचं.
हा
अरे यार,
बरं बाळू भाऊ तुमच्याकडे पैसे नाहीत बरोबर, तुमचं नियोजन अजून काहीच नाही.
हा नाही नाही.
बरं आम्ही तुमचं नियोजन करू, पण तुम्हाला आमचं एक काम करावं लागेल.
हा काम?
हा
काय काम?
आम्ही सांगू ते करावं लागेल.
काम तर सांगा.
अहो तुम्ही क्वार्टर मागितली ना, आम्ही खंब्या देऊ तुम्हाला. फक्त आमचं काम फत्ते करायचं.
हा
खांबा सांगा काम.
हा
काम असेल थोड्या वेळाने गंठ्या येईन तुमच्याकडं.
हा हा
गंठ्या काय म्हणून मला बॉक्सिंग शिकवा.
हा हा
हा तुम्ही तर बॉक्सिंग चॅम्पियन. हा त्याला बॉक्सिंग शिकवायची, पण बॉक्सिंग कशी शिकवायची माहिती आहे का?
कशी?
बॉक्सिंग जेव्हा तुमची प्रॅक्टिस सुरू असेल तेव्हा गंठन जेव्हा तुम्हाला कुठे मारीन तुम्ही मेरेल नाटक करायचं.
हा हा
म्हणजे जागेवर, हा म्हणजे जागेवर फ्लॅट व्हायचं.
मेल्याला नाटक, मग त्याने काय होईल?
ते पुढचं बघू आम्ही काय करायचं ते. फक्त काय करायचं, तुम्हाला जोपर्यंत गंठ्या तुमच्या नजरेआड जात नाही तोपर्यंत तुम्ही तिथं पडून राहायचं. मग बाकीचं आम्ही तुम्हाला सांगतो काय करायचं पुढं.
पण खांबा नक्की भेटा ना?
अहो, नक्की म्हटलं तर
आपला शब्द शब्द असतो बाळू भाऊ, तुम्हाला चांगलं माहिती.
मग
चला. अरे जिथं क्वार्टर पाहिजे तर मला डायरेक्ट खांबा भेटतो म्हणलं काम फत्ते.
जमलं? Well done.
हा डन. चलो.
ओके चलो.
हा अशी बॉक्सिंग देतात ठेवून एक त्याला अशी.
येऊ का मग आम्ही?
हा या.
हा गंठ्या आल्यावर बघायचं. हा?
हा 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 गंठन थांब. अरे बॉक्सिंग शिकायचे काही नियम असतात. अगोदर असं काय जे असं आपलं ते तयार राहायचं, हात माग करायचे आणि नंतर ऍक्शनला असं उभं राहायचं. एक हात पुढं जिशुम, दुसरा हात पुढं जिशुम.
हा
आपण ऐक, फक्त गालावर मारायचं, हानोटीला मारायचं, कपाळावर मारायचं, नाकावर मारायचं नाही बरं का.
कमून
नाक मारलं तर गोळा ना फुटतो, आणि दातावर मारलं तर दात पडत येत, कळलं?
नाकार मारलं घालणं पडतोय बघू.
हा हा.
काय रे
अरे काय केलं तू?
अरे ते घालणं फुटतो बघायला नाकावर मारलं मी.
बळभाऊ?
अरे तू जीव घेतला एका माणसाचा, येडा आहे का तू?
जीव कस काय जाईन? नाकावर मारलं माणूस नाही मरत, घालणं फुटतो फक्त.
होय श्याम, अरे श्वास बंद झाला या माणसाचा.
ओ बाबो,
गंठ्या, तू जायचं आधी हलायचं नाही अजिबात.
हा. कमून?
तुझं आज तुला फुल कर, फुल चाल, फोन कर.
पोलिसाला फोन कर.
नाही, नको नको ना, मी मुद्दाम नाही केलं.
नाही नाही नाही, तू इथं थांब थांब.
मुद्दाम नाही केलं तू, जाणीवपूर्वक त्याचा जीव घेतला येणार का तू?
नाही नाही, मी फक्त असे नाकावर घालणं फुटतो बघितलं.
अरे पण माणूस मारलाय तो, येडाय का तू?
मी नाही, तो त्याच्या इने मिळाला, तो त्याच्या कर्माने मिळाला तो, शपथ मी काय नाही केलं.
अजिबात नाही. गंठ्या
कर्माने मेला असं कसं? त्याचे कर्म तू फोडले तिथं डोळ्यासमोर. हा
नाही राव, मी काय नाही केलं.
घंट्या भाऊ,
हा.
तू फोन लाव.
तुला पोलीसवाले सोडायचे नाही आता. तुझ्याकडे शेवटचा पर्याय, एक तर गाव सोडायचं, नाही तर गावात कोणाच्या डोळ्यासमोर येऊ नको.
हा. हा.
याचं विलंबन आम्ही करतो. काय असं नाही, याचं सगळं गावाला सांगतो आम्ही. हे ना काहीतरी नाही का साहेब चावला म्हणून मेला, कळलं?
हा हा हा.
तू गावात थांबू नको, कुठं दिसू नको.
नाही, मी फरार होतो.
पळ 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 लगेच.
पळ लवकर, पळ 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 लवकर. आईला, अरे काय चिंगाट पळाला यो.
काय हो बघ ना, आईला ते चिंगाट बाळाला. पण बाळू बघ ना किती ओव्हर ऍक्टिंग केली. बाळ भाऊ कुठा गेला?
हा. गेला का?
अरे त्या हात नाकाला लागून द्यायचा राव. हा
हात नाकाला लागून द्यायचा.
मग एवढी ओव्हर ऍक्टिंग करीत असते तो.
मग तुमच्या बंपर पाय घेऊ मग गोळा ना फोडून.
हा का? या ओव्हर ऍक्टिंग मुळे ना तो 180 मिली कट करणार आम्ही.
180 मिली.
हा.
मग मी भेटतो का ठेला.
ए मला ऐक ना, नाही तसं काय नाही करीत.
अरे नाही नाही, अरे चेष्टा केली बरं. ऐक, आता आहे ना गंठ्या काय परत येत नसतोय, पण आम्हाला त्याची खात्री करूस तर तो गावात यायचं नाही,
हा.
त्याच्या
नाही ना,
समजलं? कुठतरी लपून बसायचं.
डोळ्यासमोर चुकून नाही.
पहिल्या बंपरची सोय करायची आपली.
अरे बाबा करतो ना. हा चल येऊ मग आम्ही.
हा चला मग. हा कुठं मग मी इथंच बसायचं काय?
तिकडे नाही यायचं, ते आम्ही बोललो यायचं इकडे. बघ कुठतरी लपून बस. हा कुठतरी लपून बस.
मग मी थांबतो सरपंच रानात.
हा थांब थांब. हा
बरोबर.
गव्हानी चांगला जमून आलाय बरं का, पण चूड केला म्हणजे बरं होईन. याला तर युरियात मारावं लागेल गडे. अरे हे बाळू काय करतो इथं? आईला मवाळ बोलली ते काय ना बा, काम सोडून या माणसाला ना बाकी सगळं जमत. गायबान हय, काय घाबरायला एवढं?
अहो, सरपंच शपथ मी काय नाही केलं सरपंच.
काय नाही केलं?
नाही.
काय झालतंय काय?
अहो मी फक्त असं करायला गेलो आणि तो पडला आणि तो मेला.
कोण मिळाला?
बाळू भाऊ.
बाळू भाऊ मिळाला?
हा.
काय केलं तो?
अहो मला बॉक्सिंग शिकायची होती, मला नाही का आपल्या देशाकडून खेळायचं होतं बॉक्सिंग. मग बॉक्सिंग शिकायला बाळू भाऊ कडून गेलो आणि ती प्रॅक्टिस करता करता मग बुक्की लागली नाकाला आणि मेला.
कधी झालं हे?
एक 2-3 तास झाले.
2-3 तास?
हा.
2-3 तासापूर्वी बाळू मिळाला?
हा.
अरे घंट्या, आता मी 5 मिनिटापूर्वी बाळू बघितला त्या जोडपाच्या मागं बसलेला. काय मळ ओलीत होता का काय करत होता काय माहित, आणि तू म्हणतो मिळाला.
अहो दुसरं कोणतरी असेल, बाळू भाऊ मेलाय खरंच.
अरे बाळू भाऊच होता राजा, मी काय चुकन का? बाळू भाऊच्या तिथं बसलाय मावळ ओलीत, आणि कस काय मेला? काही गप्पा आणतो.
हो मेला राव तो तिथं, मी माझ्या डोळ्याने बघितलं.
अरे नाही घंट्या, जा तुझ्या पाठीमागच्या झोडपा मागं बसलेला आहे, जा बघून ये स्वतःच्या, जा इथं पाठीमागे.
कुठे आहे?
अरे याडमाट काय नको आता, चल जातो मी घरी.
तुम्ही आता का?
हॅलो बाळ भाऊ, असं फसवलं होय मला. नाही तुला कामाला लावलं ना, मला बी लोक उगा गंठ्या नाही म्हणत, गंठन कुमार झुकेगा नाही साला. तू बघच गंमत. कन्नर्स बाई कुठं निघाल्या?
हे इथं मेथीची भाजी ना तिथं उपटायला चालले.
तुम्हाला गावरान बोरीच बोरं खायचे का?
हा.
तुम्ही ना इथून फक्त अशा पुढं खाली जा, मी आलोच बांबू घेऊन.
बरं.
असे बोरं खाऊ घालतो ना, काटाळतो बोर होतो तुम्ही बोर खाऊ खाऊ जा असं पुढं.
बरं बरं.
का वहिनी कुठं निघल्या?
काय नाही, चालले होते रानात. का हो?
बाळू भाऊ कुठं आहेत?
ते गेलेत रानात वाटतं.
रानात? वहिनी जरा नवऱ्याकडे लक्ष ठेवा, मला काय त्याचं आहे ना चाल चलन काय ठीक वाटाना.
भाऊजी, मला यांच्यावर चांगला भरोसा आहे, ते असलं काही करणार नाही.
अहो, तुमच्या भरोश्यावर कधी ते सुरुंग लावीन ना, कळायचे बी नाही तुम्हाला.
तुम्ही काही पण बोलताय, जाऊन द्या.
अहो वहिनी तुम्हाला माहिती आहे मी खोटं बोलणार नाही. मला काहीतरी गोष्टी जाणवल्यात, काही डोळ्यावर आल्यात, काही कानावर आल्यात, म्हणून सांगायला आलो तुम्हाला.
म्हणजे काही निदर्शनास आलंय का तुमच्या?
चला दाखवतो,
चला.
चला.
आईला कवर बसायला लावतेत मला इथं, कटाळा आलाय बा, बसू बसू. अग ग ग ग. अरे या ना बाबा हो, लवकर म्हणा.
हो बाळूभाऊ, ती गंठन कुमारांनी सांगितलेली ती फेमस बोर कुठे आहे?
ऐका बाई, मला बाळू भाऊ नका ना म्हणू, फक्त बाळू म्हणा, बाळ्या म्हणा, पण भाऊ नका म्हणू.
बरं ठीक आहे, बाळासाहेब म्हणते. बरं मला सांगा ती गोड बोर कुठे आहे, ती गंठन कुमारांनी सांगितलेली?
बर वय, ती समोर बघा.
त्या बघा, त्या पाय कसं म्हणतो तिकडं जायचं तिकडं.
अरे देवा, आणि मला म्हणे मी कामाला चालले म्हणून.
मी सांगतो तुमचा भरोसाच नाही माझ्यावर, तुम्हाला लय नवऱ्याच पोळ का.
बरं झालं तुम्ही सांगितलं. तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी बघते बरोबर आता यांच्याकडं.
बघा बघा बघा, जाऊ का मी?
हा हा हा, बघतेच आता.
सरळ असं बांधा बांधा जा आणि तिथं गोड बोर येते.
बरं बरं चला.
हा जा. कशी येण्यात गाड्या श्याम्यान प्रेम्या. आईला जाऊ आता तिथं म्हणले जाऊ नको, नाही इथंच बसतो, इथं आपला जायचा बप्पर निघून.
काय करता इथं?
बसलोय.
एकटेच बसले होते का?
हा.
हा, तुम्हाला का मी येडे वाटले का हो? हा, नुसतं येड्यात काढतात मला.
काय झालं?
हा?
अरे काय झालं तुला?
काय झालं?
हा,
मी सगळं बघितलंय माझ्या डोळ्यांनी. परत मला म्हणताय काय झालं?
काय?
हा, कोणाला बघितलं?
कोणाला बघितलं? हा,
कोणाबरोबर होते तुम्ही आता?
मी एकटाच होतो.
परत खोट, थांबा तुमच्या तर आता.
अरे मी एकटाच होतो, तू कोणाला?
मी बघितलं ती नर्स बाई होती तुमच्या बरोबर आणि परत मला खोटं, परत खोटं बोलता तुम्ही.
हा, अरे ती आली मला म्हणली गोड बोर कुठे आहे, मी तिला दाखिला, ती तिकडे गेली.
हा, गोड बोर, मग परत येईन ती येईन विचारण आंबट बोर कुठे आहे, तिखट बोर कुठे आहे? आणि तुम्हालाच बरी भेटली होती. हा, गावातल्या गाव.
आईला
थांबा तुम्ही, तिकडे कुठं चालले?
ऐक ना,
थांबा तिकडं. हो थांबा तुम्ही, तुम्ही थांबा.
कसा कार्यक्रम झाला मग घंटाच एकदम.
अरे भाई, तो गावात तिथंच नसतो परत आता. फरार गडी.
अरे हराम खोरांनो, अरे तुमच्या एका बंबर पायी माझा तिकडे संसार मोडायला लागला होता ना. तुमच्या आईला सका
काय झालं बाळू? ओ बाळू, ओ बाळू, झालं काय हो?
सका तुमचे.